विवाह जुळवण्यात सिबिलचा नवा स्पीड ब्रेकर. विवाह जुळवणीच्या मार्गात सिबिलचा Credit Information Bureau India Limited या पतमानांकनाचा नवा अडथळा तयार होताना दिसत आहे. वधूपक्षाकडून अन्य बाबींबरोबरच सिबिलचीही पडताळणी केली जात असल्याने अडचणीत वाढ झाली आहे. लग्नाळूच्या गेल्या दशक दीड दशकात मुलींच्या उच्च शिक्षणाचे प्रमाण वाढले आहे. साहजिकच मुलींच्या अपेक्षाही वाढल्या आहेत. या पात्रता निकषांचे अडथळे पार करताना वर पक्षाला नाकीनऊ येत असल्याचे चित्र आता आहे. आता यात एका नव्या स्पीड ब्रेकरची भर पडली आहे. वधूपक्षाकडून वराचा किंवा त्याच्या कुटुंबातील प्रमुखाचा सिबिल मानांकन तपासले जात असल्याचे समोर येत आहे. वधूपक्षाकडून सिबिल अहवाल काढला जात आहे. त्यामुळे कोणत्या बँकेत किती कर्ज आहे, त्याचे हप्ते कसे भरले आहेत की कर्ज थकीत आहे, अन्य कोणाच्या कर्जाला जामीन आहे काय, अशी माहिती तपासून पाहिली जात असल्याने वर पक्षांना नातेनऊ आल्यापासून या नव्या नवीन नव्या सिबिल या स्पीड ब्रेकरमुळे पुढे काय होणार याची धास्ती वर पक्षाकडील नागरिकांना लागली आहे.